ताई माई अक्का, भाजी चव होत नाही मग टेन्शन घेऊ नका. शेंगदाणा आणि लसणीच्या चटणीने स्वादिष्ट जेवणाचा विचार करा पक्का. नमस्कार, मी श्रद्धा घेऊन आले आहे तुमच्यासाठी एक भन्नाट रेसिपी. दररोजच्या भाजीमध्ये किती पण बाहेरचा मसाला घातला तरी काय भाजीला चवच येत नाही, होय की नाही? चटणी कुठल्या पण भाजीमध्ये, सिमला मिर्च असू द्यात, कोबी असू द्यात, फ्लावर असू द्यात, बटाटा असू द्यात, सगळ्या भाजीमध्ये ही चटणी चालते. आता बघा, शेंगदाणं भाजून घेतल्यात. आता ते चांगलं भाजून झाल्यानंतर स्मॅशरनं त्याचे सालं काढून घेणार. त्यानंतर ते गहू चाळायच्या चाळणीनं ते चाळून घेणार, म्हणजे खाली सगळं त्याची सालं पडतात आणि वर थोडी राहिलेली असते ते सुपानं मग काय पाकडून घ्यायची. आता मिक्सरच्या भांड्यात सालं काढलेलं शेंगदाणं, त्याच्यानंतर मग त्याच्यात जाणारे लसणीच्या पाकळ्या 20 तरी असतील, नंतर कढीपत्ता, त्यानंतर मीठ, लाल तिखट, हळद हे सगळं घालून मिक्सरला चांगलं बारीक करून घ्यायचं. बघा, एकदम सोपी 5 मिनिटात होणारी अशी चटणी तयार झाल्या. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला पटकन सबस्क्राईब करा.